नमस्कार, घर आणि तीमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बघतोय रोजच्या जेवणासाठी अगदी झटपट तयार होणारी थाळी. तर आजच्या जेवणात आहेत अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी एक रस्सा भाजी, त्यासोबतच एक सुकी भाजी, छान मऊ लुसलुशीत अशी पोळी आणि तोंडी लावायला आहे उडदाच्या पापडाची छान papad mirachi. चला तर मग आजच्या रेसिपीला लगेच सुरुवात करूया. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. त्यासोबतच घंटीचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर सगळ्यात आधी आपण रस्सा भाजी बनवून घेऊ. रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे एका कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं. आता याच्यात दोन मोठे कांदे उभे चिरून टाकून घेतले. हे कांदे आपल्याला छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचे. कांदे परतत असताना शक्यतो मध्यम गॅसवर परतायचे, म्हणजे कांद्यांचं जे कच्चंपण आहे ते पूर्णपणे निघून जातं आणि कांदा छान परतला जातो. तर इथे मी कांदे छान परतून घेते. हे पहा, कांदे इथे छान परतून झालेत. सोनेरी रंगाच्या थोडंसं पुढे हे कांदे परतले जायला पाहिजे आणि खूप जास्त करपवायचे नाहीत. फक्त ह्या स्टेजपर्यंत हे कांदे आले की लगेच गॅस बंद करायचा. आता हे कांदे आपण बाजूला काढून घेऊ. कांदे मी काढून घेतले. आता ह्याच कढईमध्ये थोडंसं आलं टाकून घेतलंय. तर साधारण एक इंच आल्याचा तुकडा, त्यासोबत चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि पाव कप भरेल किंवा पाव वाटी भरेल एवढं मी इथे सुके खोबऱ्याचे काप घेतले. तुमच्याकडे जर खोबरं किसलेलं असेल तर खोबऱ्याचा किसही इथे वापरू शकतात. आता हे सुद्धा मध्यम गॅसवरती अगदी मिनिटभर परतून घेऊ. हे खोबरंसुद्धा आपल्याला करपवायचं नाहीये, फक्त थोडंसं भाजून घ्यायचंय. तर हे पहा, अगदी मिनिटभरातच खोबरं आणि जे आलं लसूण आहे ते छान भाजले जातात. आता हे भाजलेले जिन्नस बाजूला काढून घेऊ. आता हे जे सगळे जिन्नस आहेत हे आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहेत आणि त्यानंतरच मिक्सरमधनं याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तर आता इथे हे सगळे जिन्नस थंड झाले आहेत, हे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. तर सगळ्यात आधी आलं लसूण आणि सुकं खोबरं मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलं, त्यासोबतच भाजून घेतलेला कांदा टाकला. आता याच्यात आपल्याला अगदी थोडंसं म्हणजेच दोन ते तीन छोटे चमचे पाणी टाकायचं आणि मिक्सरमधनं हे चांगलं वाटून घ्यायचं. अगदी बारीक अशी पेस्ट याची तयार व्हायला पाहिजे. हे पहा, आवश्यकता वाटली तर तुम्ही पुन्हा याच्यात थोडंसं पाणी टाकू शकतात, पण याची अगदी बारीक पेस्ट करायची, म्हणजे आपली जी भाजी आहे तिचा सार अगदी छान तयार होतो. तर मी इथे हे छान असं वाटून घेतलंय. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. शक्यतो मसाल्याच्या भाजीसाठी जास्त तेलाचा वापर करावा, पण हे माझं घाण्याचं तेल आहे तर हे तेल थोडं कमी वापरलं तरी चालतं. त्यामुळे मी इथे एक चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरे टाकून घेतले, त्यासोबतच थोडंसं हिंग टाकलं. आता आपण जे वाटण वाटून घेतलेलं होतं ते याच्यात टाकायचं आणि हे जे वाटण आहे हे तेलात चांगलं परतून घ्यायचं. तर ह्या वाटणात जेवढंही पाणी आहे ते पाणी कमी व्हायला पाहिजे आणि वाटण अगदी छान कोरडं होईल इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं. तर हे पहा, वाटण इथे भाजून झालंय. आता ह्या वाटणात काही मसाले टाकून घेऊ. तर सगळ्यात आधी अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा बेडगी किंवा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलंय. त्यासोबतच एक चमचा मी इथे मटण मसाला टाकून घेतलाय. मटण मसाला शाकाहारी असतो, तर हा मटण मसाला टाकल्यानंतर हे सगळं एकजीव करायचं. तुम्ही इथे कुठलाही मसाला वापरू शकतात, किचन किंग मसाला, गरम मसाला, अगदी कांदा लसूण मसाला वापरला तरी चालेल. तर आता हे पुन्हा छान परतून घेतलं. हे पहा, मिनिटभरातच हे जे वाटण आहे आणि त्यासोबत जे मसाले होते ते सगळे छान परतून झालेत. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे पाणी. तर इथे मी पाव कप पाणी ज्या मिक्सरच्या भांड्यात वाटण तयार करून घेतलं होतं त्यातच टाकून घेतलं, म्हणजे भांड्याला लागलेलं जे वाटण आहे ते सुद्धा भाजीमध्ये आपल्याला वापरता येईल. आणि आता पाव कप पाणी टाकल्यानंतर हे पुन्हा छान एकजीव करून घेतलं. असं केल्यामुळे हे जे वाटण आहे ते अगदी छान शिजतं. तर आता पुन्हा मिनिटभर हे वाटण परतून घेतलं. त्यानंतर याच्यात आपल्याला टाकायचं आहे गरम पाणी. आवश्यकतेप्रमाणे आपण इथे पाणी टाकू शकतो. मी ही भाजी किंवा ही जी thali आहे ती चार पाच लोकांसाठी बनवते, तर त्या अंदाजाने मी इथे पाणी टाकून घेतलं आहे. साधारण अडीच मोठे ग्लास भरतील एवढं इथे पाणी टाकलं. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे चांगलं एकजीव करायचं. आता ही जी आमटी आहे किंवा हा जो रस्सा आहे हा आपल्याला चांगला उकळून घ्यायचा आहे. आता हा जो रस्सा आहे हा छान उकळतो तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. इथे मी एका भांड्यामध्ये एक कप बेसन पीठ घेतलं. पाच लोकांच्या भाजीसाठी एक कप बेसन पीठ अगदी पुरेसं होतं. त्यात थोडंसं म्हणजेच पाव चमचा जिरं टाकून घेतलं, किंचितसा हिंग, एक चमचा घरचं लाल तिखट आणि एक चमचा कांदा लसूण मसाला टाकला. अर्धा किंवा पाव चमचा हळद टाकायची, चवीपुरता मीठ टाकलं. आता हे सगळं छान एकजीव करायचं. आता आपण जसं भजींचं पीठ भिजवतो तसंच हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, पण भजींचं पीठ थोडं पातळ असतं, हे पीठ आपल्याला अगदी घट्ट असं ठेवायचं आहे. तर हे पहा, थोडं थोडं पाणी टाकत जायचं, कारण बेसन पीठ भिजायला खूप जास्त पाणी लागत नाही. आता ह्या बेसन पिठात पाणी टाकून घेतल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने मी हे चांगलं फेटून घेतलंय. हे पहा, खूप जास्त पातळ नाहीये, म्हणजे भजींचं जसं पीठ असतं त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे. तर आता हे मिश्रण तयार आहे.
हे आपण आता झाकून ठेवू, तोपर्यंत भाजीला उकळी आली की नाही ते चेक करू. तर हे पहा, भाजी अगदी छान उकळलेली आहे. आता आपण जे बेसन पिठाचं मिश्रण तयार केलेलं होतं त्याचे आपल्याला असे छोटे छोटे भजे सोडून घ्यायचे. तर हे भजे सोडताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची, म्हणजे हे जी आमटी आहे किंवा रस्सा आहे तो असा चांगला उकळता असला पाहिजे आणि हा उकळत असतानाच आपल्याला याच्यात हे बेसन पिठाचे भजे सोडायचे, म्हणजेच डुबुकवडी सोडायची आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं, मग हे बॅटर घ्यायचं आणि हे बॅटर हे जे आपले आमटी आहे त्यात सोडायचं. गॅसची फ्लेम हायच ठेवायची, जोपर्यंत आपण हे सगळे भजे ह्या रस्स्यामध्ये सोडत नाही तोपर्यंत गॅसची फ्लेम हाय असेल. आता हे पहा, मी हे सगळे भजे किंवा डुबुकवड्या या रस्स्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता हे एकदा एकजीव केलं, त्यानंतर हाय फ्लेमवरतीच दोन मिनटं ही जी भाजी आहे ती चांगली उकळून घ्यायची. तर ही आमटी जर तुम्ही लो फ्लेमवरती उकळायला ठेवली आणि लो फ्लेमवरतीच जर ह्या भज्या आमटीत सोडल्या तर या भज्या पूर्णपणे ह्या आमटीत विरघळतील आणि या भाजीचं पिठलं तयार होईल. तर त्यामुळे हाय फ्लेमवरतीच आपल्याला ह्या डुबुकवड्या ह्या रस्स्यामध्ये सोडायच्या आहे. त्यानंतर अर्धवट असं झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम मध्यम करायची. मध्यम गॅसवरती ही भाजी आपल्याला पाच सात मिनटं छान उकळून घ्यायची. हे पहा, पाच सात मिनिटानंतर भाजी छान उकळली आहे, पण एक पाच सात मिनिटानंतर आपण ही चेक करायची, म्हणजे हे शिजलेत की नाही ते आपल्याला कळेल. आता यातली एखादी डुबुकडी घ्यायची आणि तिला चमच्याच्या साहाय्याने थोडंसं दाबून बघायचं. अगदी अलगद ही दाबली जात असेल आणि चिकट वाटत नसेल तर समजायचं आपली डुबुकवडी इथे शिजलेली आहे. हे पहा, तर हे पहा, ही डुबुकवडी इथे छान शिजलेली आहे, पण तरीसुद्धा अजून दोन तीन मिनटं ही शिजवून घेण्याची गरज आहे. त्यामुळे आता अगदी लो फ्लेमवरती मी ही भाजी पुन्हा दोन तीन मिनटं शिजवून घेणार आहे. तर अर्धवट असं झाकण ठेवलं आणि लो फ्लेमवरती ही भाजी पुन्हा दोन तीन मिनटं शिजवून घेतली. तर अशा पद्धतीने अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी डुबुकवडीची रस्सा भाजी इथे तयार झाली.
एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात एक चमचा जिरं टाकून घेतलं. आता हे जिरं आपल्याला चांगलं तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यात आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून टाकून घेतल्या. लसणाच्या पाकळ्या तेलामध्ये छान तळल्या गेल्या की मग त्यात आपल्याला थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे, एक चमचा लाल तिखट टाकून घेतलंय, त्यासोबत पाव चमचा गरम मसाला टाकून घेतलाय. तुम्हाला हवं तेवढं तिखट आणि मसाल्याची क्वांटिटी तुम्ही इथे घेऊ शकता. आता याच्यात आपल्याला अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. हा शेंगदाण्याचा कूट सुद्धा या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. एक मिनिटभर शेंगदाण्याचा कूट परतून झाल्यानंतर मी याच्यात या वालाच्या शेंगा टाकून घेतल्या आहेत. कोणी याला वाल म्हणतं, कोणी पावटा म्हणतं. तर ह्या शेंगा मी स्वच्छ निवडून धुवून इथे टाकून घेतल्या आहेत आणि ह्या शेंगा आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या आहेत.
तर एक दोन तीन मिनिटं ह्या शेंगा चांगल्या परतून घेतल्यानंतर आता याच्यात आपल्याला चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. मीठ टाकून घेतल्यानंतर पुन्हा दोन मिनिटं ह्या शेंगा परतून घ्यायच्या आणि आता याच्यात पाणी टाकून घ्यायचंय. तर मी इथे साधारण अर्धा कप एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही जर नॉनस्टिक किंवा जाडबुडाच्या कढईमध्ये ही भाजी बनवत असाल तर पाणी न टाकता सुद्धा वाफेवर ही भाजी खूप छान शिजते. मी स्टीलची कढई वापरली आहे त्यामुळे इथे थोडं पाणी टाकून घेतलं आहे. त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला ही भाजी दहा मिनिटं शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून चेक करायची शेंगा शिजल्या आहेत की नाही ते. तर एक दहा मिनिटानंतर हे पहा, ह्या शेंगा खूप छान शिजलेल्या आहेत आणि ही जी valachi bhaji आहे ही इथे तयार झाली आहे. तुम्ही बघू शकताय अतिशय छान चवीला ही भाजी लागते आणि तुम्हाला आवडत असेल तर याच्यात थोडासा गूळ सुद्धा तुम्ही घालू शकता. करा. तर इथे मी चपाती बनवण्यासाठी पीठ मळून घेते. पीठ मळण्याआधी जे आपलं पीठ असतं ते आपण थोडंसं चाळून घ्यायचं आहे. पीठ चाळताना शक्यतो थोडीशी जाड जी चाळणी असते तिचा वापर करायचा. खूप जास्त जी बारीक पिठीसाठीची चाळणी असते तिचा शक्यतो वापर टाळायचा. इथे पीठ चाळून झालेलं आहे. हे पीठ आता मी अशा पद्धतीने एका ठिकाणी गोळा करून घेते आणि त्यानंतर मला किती चपात्या करायच्या आहेत त्याप्रमाणे ह्या पिठाचा मी अंदाज घेणार आहे. तर आता अशा प्रकारे एका पोळीसाठी साधारण मूठभर पीठ ह्या अंदाजाने मी हे पीठ मोजून घेते. तर मला इथे आठ चपात्या करायच्या आहेत, मी त्या अंदाजाने हे पीठ मोजून घेतलंय. ह्या पिठामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. साधारण तीन चार चपात्यांसाठी एक छोटा चमचा एवढं तेल मी चपातींसाठी वापरते. तर इथे मी आठ चपात्या बनवते, तर त्याच्यासाठी दोन चमचे म्हणजे जी छोट्या भांड्यातली छोटीशी पळी असते ना ती दोन चमचे तेल मी इथे टाकून घेतलेलं आहे. आता हे तेल ह्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ही कणिक छान मळून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी टाकतच ही कणिक मळायची. एकदम जर खूप जास्त पाणी आपण ह्या कणकेत टाकलं तर एकतर कणिक सैल होईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर कणिक खूप जास्त सैल झाली तर तुमची जी चपाती असेल ती पांढरी शुभ्र होणार नाही, ती थोडीशी लालसर होईल. तर त्यामुळे कणिक मळताना खूप जास्त सैल मळू नका किंवा खूप जास्त घट्टसुद्धा मळू नका. आता मी इथे ही कणिक मळून घेते. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत कणिक इथे मळून झालेली आहे. मी ही कणिक खूप जास्त सैल ठेवली नाहीये किंवा खूप जास्त घट्टसुद्धा केलेली नाहीये. आता ही कणिक मी एक दहा मिनिटं फक्त थोडीशी मुरू देणार आहे. ही कणिक दहा ते पंधरा मिनिटापेक्षा जास्त अशी ठेवू नका किंवा मुरू देऊ नका, नाहीतर मग पुन्हा polya लालसर होतील. कणिक मळल्यानंतर लगेच दहा पंधरा मिनिटात polya करायला घ्यायचं, म्हणजे आपली पोळी खूप छान पांढरी शुभ्र होते. दहा मिनिटानंतर मी पुन्हा याच्यात थोडंसं तेल टाकून घेतलंय आणि ही कणिक छान मळून घेतलेली आहे.
मी हा गोळा घेतलाय आणि त्याला पीठ लावून अशा पद्धतीने उभा लाटून घेते. उभा लाटून झाल्यानंतर मी त्याला तेल लावून घेतलंय. आता तेल लावून झालं की याच्यावर आपल्याला अशा पद्धतीने पीठ भुरभुरून घ्यायचंय. या पोळीवरती पीठ टाकल्यामुळे काय होतं की पोळी अगदी छान फुगते आणि तिचे सगळे लेयर सेपरेट होतात. आता मधोमध याला थोडंसं मी दाबून घेतलंय आणि त्याचे दोन भाग करून घेतले. आता अशा पद्धतीने हे दोन्ही भाग मी एकमेकांना जोडून घेतलेत. या गोळ्याचे जे काठ आहेत ते आपण अशा पद्धतीने थोडेसे प्रेस करून घ्यायचे. आता पीठ लावून आपल्याला नेहमीप्रमाणे याची पोळी म्हणजे चपाती लाटून घ्यायची आहे. पुन्हा तेच की आपण अगदी हलक्या हाताने पोळी लाटायची, तेव्हाच आपली पोळी छान फुगते आणि छान सॉफ्ट सुद्धा राहते. हे पहा, अशा पद्धतीने मी ही पोळी आता लाटून घेतलेली आहे. ही आपण दोन पदरी पोळी बनवतोय. आता पोळी इथे छान लाटून झालेली आहे. पोळी लाटताना शक्यतो काठांवरतीच लाटायचं, मध्ये लाटायची गरज पडत नाही, कारण काठांवर लाटताना आपोआपच मध्ये ती बारीक होत जाते. आता ही पोळी सुद्धा आपण शेकून घेऊ. तवा गरम झाल्यानंतर पोळी तव्यावर टाकली आहे. आता पोळीच्या एका बाजूने थोडेसे बबल दिसायला लागले की मग आपल्याला ही पोळी उलटून घ्यायची आहे. ही पोळी उलटल्यानंतर आपल्याला ही पुन्हा कापडाच्या साहाय्याने म्हणा किंवा मग तुम्ही उलथनं वापरत असाल त्या साहाय्याने ही थोडीशी प्रेस करत अशा पद्धतीने शेकून घ्यायची आहे. आता ही पोळी शेकताना गॅसची फ्लेम हायच ठेवायची. आपण कधीही पोळ्या बनवत असू तर गॅसची फ्लेम हाय ठेवायची, तेव्हाच आपली पोळी छान सॉफ्ट राहते आणि छान फुगते सुद्धा. तर अशा पद्धतीने कापडाच्या साहाय्याने मी ही पोळी सुद्धा शेकून घेतली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे तेल सुद्धा लावू शकता.
तर मग अशा पद्धतीने आपले हे पाच जणांसाठीचा हा जो आजचा स्वयंपाक होता तो इथे तयार झाला आहे किंवा ही जी thali आहे ती तयार झाली आहे. thali सर्व करताना चवीसाठी छान लोणचं, पापड असं असलं की भाजी किंवा ही जी thali आहे ती अतिशय चविष्ट लागते. तर मग आजच्या थाळीत आपण पाहिलं खानदेश स्पेशल छान dubukvadichi bhaji, val papadi म्हणा किंवा तुम्ही याला घेवड्याच्या शेंगा म्हणत असणार तर त्याची सुकी भाजी, त्यासोबतच papad mirachi तोंडी लावायला अगदी छान लागते आणि छान मऊ लुसलुशीत अशी पोळी. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.